सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं उजनी धरण शुक्रवारी सकाळी प्लसमध्ये अर्थात जलसाठ्यात आलं. विशेष म्हणजे गेल्या चोवीस तासात धरणात आठ टीएमसी इतका पाणीसाठा झाला.
सोलापूर पुण्यासह अहमदनगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेलं उजनी धरण सकाळी साडेनऊ वाजता मृतसाठ्यातून बाहेर येऊन शून्य पूर्णांक तेरा टक्के उजनी धरणाची पाणी पातळी होती. सात महिन्यांपूर्वी उजनी एकवीस जानेवारी रोजी मृतसाठ्यात गेलं होतं. गेल्या छप्पन्न दिवसात तेहतीस टीएमसी पाणीसाठा उजनी धरणात जमा झालाय. तर गेल्या चोवीस तासात चौदा टक्क्यांनी उजनीची झपाट्यानं वाढ झाली आहे. गुरुवारी सायंकाळी बंड गार्डन येथील एक लाखाच्या वर असणारा विसर्ग घटला असला तरी दौंड येथील विसर्ग दीड लाख क्युसेक्सपर्यंत गेलाय. सध्या बंड गार्डन येथून एक्केचाळीस हजार पाचशे एकाहत्तर क्युसेक विसर्ग असून दौंड येथून एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास क्युसेक्सनं पाणी उजनी धरणात मिसळत आहे. गेल्या चोवीस तासात उजनी धरणात आठ टीएमसी पाणीसाठा जमा झालाय.